राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज टाकायचं नव्हता एपिसोड, असलं फोन यायला लागलं कचकटून, पार अक्कल बंद व्हायची पाळी आली. म्हणलं आता थोडं उशीर का ना, पण टाकूच. रक्षाबंधन आहे आज, सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बहिणीला सुद्धा सांगणं आहे की भाऊ शेवटपर्यंत तुमची रक्षा करीन, त्यात काय वाद नाही, पण त्याच्यासुद्धा इस्टेटीत तुम्ही वाटा मागू नका, अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि आपलं तेव्हा अजून कुणी काय बांधलंच नाही, पण मग आपल्या सबस्क्रायबरमध्ये मुली बहिणी लय आहेत आपल्याला, त्यांनी आपलं कमेंटमध्ये मला राखी पाठवा, एवढी अजून विनंती. हां, असा विषय. मोहम्मद आलम, उत्तर प्रदेश गाझियाबाद आणि तिथला हापूर या ठिकाणची घटना आपल्याला बघायची. स्टोरी इतकी इंटरेस्टिंग आहे की हा जो मोहम्मद आलम आहे, ह्या आलम वय वर्ष 30, कार मेकॅनिक आहे. मुस्लिम समाज हा शक्यतो असली सटरा बटरा धंदे जास्त तुम्ही नीट डोळं नीट उघडं ठेवून पुढं संभवताली काय चाललं ह्याचं आकलन आपल्याला असलं पाहिजे. ह्या मुस्लिम धर्मियामध्ये जास्त हायफाय फार कमी लोक आहेत. म्हणजे हायफाय म्हणजे कशी जज झालेत बुवा, IPS, IS, हां, ती मुलांची संख्या जास्त, अल्लाची देण म्हणून 10-12 मुलं. आणि ती बरीच परिस्थिती अशी होती, कोण कचरा गोळा करतंय, कोण वॉशिंग सेंटरला, कोण बेकरी पाव विकतंय, ही ते त्यांची संख्या वाढवतात. हां, आणि अल्लाची देणं म्हणतात. आणि हिंदू आपल्याला ह्या गोष्टीत नॉलेज नसतं, उलट आपले जे हिंदू आहेत हे बरेच कन्वर्ट करायला लागले. काही संघटना ते ख्रिश्चन असतील काय, बऱ्याच राज्यात तुम्ही काय परिस्थिती बघा, केरळसारख्या ठिकाण जाऊन बघा, पॉंडिचेरी त्या ठिकाण जाऊन बघा, ही असं आहे आपलं हिंदूंचं. आपलं बोकांड तुम्हाला सांगतो मोकळंच असल्यामुळं बरेचसे हिंदू कन्वर्ट झाले वेगळ्या धर्मात. हे थांबलं पाहिजे. आदिवासी असतील, गरीब असतील, आणि ही काळाची गरज. त्याच्यामुळं मला सुद्धा कधी कधी वाटतं त्याला मोदीच पाहिजे भाऊ, ही ह्याचा कार्यक्रम ही मोदीच कार्यक्रम करणार. पण ते आता असं वाटतं की एका मनाने वाटतं आयला ती लई लबाड बोलतात बुवा, ते नको, आपलं नितीन गडकरीला ते टाकलं तरी हरकत नाही. एक हिंदू म्हणून माझं मत तुम्हाला सांगितलं, असा विषय. आता आजची जी घटना आहे, हा मोहम्मद आलम वय वर्ष 30, हा कार मेकॅनिक आहे आणि कार मेकॅनिकमध्ये पैसा जास्त आहे, ध्यानात ठेवा. पूर्णपणे रिलायबल किंवा पूर्णपणे ट्रस्टी, विश्वासू असं जगात कार, ज्यांच्याकडे कार आहे त्यांना माहिती आहे, शोरूममध्ये सुद्धा कार्यक्रम राबवतात कधी कधी. तिकडं काचेच्या घरात बसवणार आपल्याला, चहा दे, कॉफी दे, वर्तमानपत्र दे, आणि इकडं काय करतात काय नाही, नाही ना, नो एंट्री. आणि नो एंट्रीला तो काही वेगळं जगा वेगळं काय बघूनच देत नाहीत. मग हे साफ केलं, बऱ्याच वेळा ते वर्कर काही गोष्टी साफ करत नाहीत, फिल्टर बदलत नाहीत, ऑइल कधी बदलतात का नाही बदलतात, असा प्रकार चांगल्या चांगल्या ब्रँडच्या बाबतीत चालू आहे. म्हणून माणूस काय करतो, रिलायबल खाजगी गॅरेजकडे जातो, तिथं काम व्यवस्थित होतं, डोळ्यासमोर होतं, असा विषय. आपण जी ऑइलची बादली आणली तीच ओतली जाते. कार व्यावसायिकला कार गॅरेजवाल्याला मारणार ना, हा जो कार मेकॅनिक आहे मोहम्मद आलम, चांगलं चाललं होतं. 1000, 2000, 3000, 3000 रुपये जर मिळाल्या ना तर 90,000 रुपये महिन्याचा माणूस झाला तो. पैसा जास्त खुळखुळायला लागल्यावर लय वाईट अवस्था होती माणसाची. मोहम्मद आलमला पैसा जास्त मिळायचा, पण तो खर्च करण्यासाठी त्याच्याकडे सना नावाची बायको होती आणि 4 मुलं होती. एवढ्या उघडी खुश नव्हता. त्या सणाचा विषय असा होता, ती थोडीशी तिची म्हणजे घरनं संस्कार तिला असे चालते की 5 टायमाची नमाजी, म्हणजे चांगल्या प्रकारचं. आणि त्यांच्यात कसं आहे, एक वेळ शिकू नका पण ते त्यांचं ते धर्मग्रंथ वाचला किंवा नमाजी उमाजी असन, ते बुरख्यात असन कंटिन्यू, तर त्याला फार महत्त्व दिलं जातं धर्मात. ती आपली त्या तिच्या त्या देवाची पूजा करणार, ते पूजा म्हणजे त्यांचं नमाज पडण हे ते, पण धार्मिक स्त्री होती. आणि ते 4 मुलांचं संगोपन मात्र बिचारी एक नंबर करत होती. त्यांची सगळी स्वच्छता, त्यांचं खाणं पिणं, थोरल्या दोघांना शाळेत नेणं आणणं हे ते, म्हणजे अत्यंत जशी मुलगी जशी बायको एखाद्याला मिळायला पाहिजे तशी होती. पण ही सना ह्या मोहम्मद आलमला थोडी नकोशी झाली होती, थोडा तिचा तिटकार येत होता. याचा अर्थ ती बाह्य प्रपंच व्यवस्थित करायची, त्याच्याबद्दल मदत नाही. पण ज्या वेळेस रात्रीचा बेडचा जो कार्यक्रम असतो तिथं ती नर्वस असायची. नर्वस म्हणजे एकदम थंड, एकदम निगेटिव्ह, आणि बऱ्याच वेळा नकार बी द्यायची, म्हणजे रिस्पॉन्स नाही, काय तसला विषयच नाही बाकीचा काय. मी त्या विषयामध्ये कामजीवन जे असतं पती पत्नीचं, त्या विषयामध्ये ती बाई 0 मार्क. कारण पुरुषाला जसं सगळ्या पातळीवर लढावं लागतं, सगळ्या पातळी युद्ध करावं लागतं, तसं स्त्रीला सुद्धा करावं लागतं. ते जे जे तिने करायला पाहिजे ते सर्व गोष्टीत एक्सपर्ट असन तर ती खरी भाग्यलक्ष्मी. नाही तर काय होतं, ही नवऱ्याला असं ते टंगडं तिकडून आलं की टंगडं का त्यांनी फेकून दिलं, लय अवघड होतं. ती नवरा दुसरं साडी बघायला बसल्या बाहेर, मग बसा बोंबलत, असं बी लय वेळा होतं. ते अनैतिक संबंध ह्याच्यामुळे झाला होता. तुम्हाला सांगतो, घरच्या बायकोनी बी नवऱ्याला समजून घेतलं पाहिजे, त्याच्या इच्छा आकांक्षा समजून घेतल्या पाहिजेत. आणि नेमकं हेच ह्या मोहम्मद आलमच्या बाबतीत घडलं. बायकोचं घरी रिस्पॉन्स चांगला नसल्यामुळे त्यांनी डोकं लावलं, म्हणला बाहेर कुठंतरी कार्यक्रम आपला आकडा टाकलाच पाहिजे. आकडा मग घासून बसून होता तो, पण आकडा काय कुठं बसत नव्हता. आणि त्यातली त्यात प्रत्येक ठिकाणी अशी परिस्थिती असती की जिथं बसून तिथं बसायचा, बा इलाज नाही काय, आता काय विषय नाही. म्हणजे काळी असू, गोरी असू, दिसायला बेडब असू, चांगली असू, जाड असू, पातळ असू, ते त्याला आकड्याशी मतलब. असा तो तपासात चौकशीत राहिला आणि एक दिवस त्याचं नशीब विजयनगरमध्ये, तिथला एक किल्ला काय विजयनगरवरून तिथं नशीब फळफळलं. त्याच्या नांगराला नांगरायला जमीन मिळाली. जमीन अशा स्वरूपाची होती की तिचं नाव पूजा, एक आई आणि एक बहीण, तिला पण वडील नव्हते. ती दुसरी राहायची, ही पूजा दुसरीकडे राहायची. याचं कारण म्हणजे ही घटस्फोटी स्त्री होती, 3 मुलं होती तिला, एक मुलगा आणि 2 मुली लहान लहान. आणि वय वर्ष 29, 28, 29 तिचं पण होतं. आता ही पूजा त्या कंपनीत एका कामाला जायची, गारमेंटच्या, म्हणजे कपड्यांना कसं आहे, कपडे बिपडे असं रेडीमेड कपडे त्याची कंपनी असते, ते पगार बिगार 500 रुपये मिळत तरी ती चालवायची व्यवस्थित. लग्नाला 2 वर्ष झाली होती आणि नवऱ्याला घटस्फोट झाल्यामुळं नवरा तिने सोडून दिलता. आणि नवराचं सुख जे स्त्रीला जे पाहिजे असतं, स्त्रीचं सुद्धा कसं असतं तुम्हाला सांगतो, मानसिकदृष्ट्या ती सक्षम राहिली पाहिजे. आणि जसं पुरुष ते काय माणूसच आहे, सगळ्या ज्या आपल्या भुका आहेत, शरीराची भूक असन, मनाची भूक असन, ह्या जर बघला तर माणूस हा 10 वर्ष जास्त जगतो. माणूस हा कुठं लफडी जफडी करत नाही, त्याचं काम भलं <coughs> तो बाला सगळे व्यवस्थित चालणे. ह्या पूजाला एक पुरुषाचं सुख किंवा एक पतीचं सुख काही मिळत नव्हतं, 2-2.5 वर्ष झालं. आणि तिची ती धाडस आणि डेअरिंग बी नव्हती काय की बुवा कुठं लफडं कर, कारण ती एक चांगली स्त्री होती, त्यात काय विषय नाही. पण तिच्या इच्छा आशा आकांक्षा आतमध्ये होत्या दबलेल्या. पण ती मुलांच्या तोंडाकडे बघितले की म्हणायची बया ती तसलं वाईट काय नको मनात विचार यायला, मी आपलं चांगलं जगाचा प्रयत्न करते. आता ह्यांनी नेमकंच गाठलं बा, तिथं ओळख पाडली आणि नंतर बोलणं चालणं वाढलं. तिला म्हणला, पूजा बाई खरं सांगू का, मला तर मी तुम्हाला सांभाळतो, तुम्हाला मुलांना एक नाव देतो, आपण एकत्र राहू का? म्हणली जाऊन दे गाडी, माझं अजिबात जमणार नाही. पहिली गोष्ट माझं मी घटस्फोटीत आहे आणि एकाचं बघितल्यात मी थेर आधीच, दुसरा करायची माझी इच्छा नाही, म्हणजे संबंध ठेवायची. आणि पुरुषाची जात कशी असते मला माहिती आहे, आणि माझ्या मुलांच्यापेक्षा मला ह्या जगात काय प्रेरणा नाही. म्हणजे बाई दुरीत होती त्या वेळेसपर्यंत बरं का. तरी हा काय रिवर्स घ्यायला तयार नाही, आकडा तयारच याचा की बाबा आपलं कव्हा कुठं सोय होती, बायको तर काय थंड आहे, पण एखादं असं हॉट जरी मिळालं तर चांगलंच आहे. परत तो टचिंगमध्ये राहायला लागला की बाबा बघा विचार करून, मी काय म्हणतो, ह्या जगामध्ये स्त्रीने एकटं राहू नये किंवा मुलाबाळांचा उद्या प्रश्न आहे, मी तुमच्या मुलांना माझं नाव देतो, मी तुमच्याबरोबर लग्न करेन. लग्नाचा विषय काढल्यावर ती म्हणले मला विचार करायला 2-3 दिवस वेळ दे. विचार केला तिने, तिच्या मनात वाटलं की आपण आयुष्यभर कवर असं राहणार आहे किंवा आपल्याला सुखी राहण्याचा अधिकार नाही का, आपल्याला ही लग्न करायचा अधिकार नाही का. मग त्यांनी आईला सांगितलं, आईन बहिणीला सांगितलं हा विषय की मला त्या आलमबरोबर लग्न करायचे आणि ह्या मुलांना बाप मिळन. आईनी तर पहिल्यांदा चप्पल काढली पायात, या बा तोंडात हानीन म्हणली, तू लग्नाबद्दल माझं म्हणणं आहे, पण मुसलमानावर लग्न कर निघाला, तू हिंदू आहे, तू मुस्लिम आहे, धर्माचा बदल कळतो का नाही तुला? म्हणली आता चंद्राव माणूस गेला, अमकं गेलं, दोन काय गेलं, ती काय पूजा काय ऐका ना. त्या बहिणीने आणि आईने पूर्ण लग्नाला विरोध केला. म्हणले असली थेरं करायची असते तर माझ्या घराच्या बाहेर व्हायचं, आमचा तुझा संबंध संपला. ही म्हणली संपला तर संपला. मग असं असतं बघा, बाई एकदा इकिरीवाली ना, त्या तुम्हाला बैलगाडीची खीळ माहिती असेल. खीळ म्हणजे बैल झोपल्यानंतर दोन्ही बाजून दोन खिळा मारल्या जातात, म्हणजे वरून खोचल्या जातात, त्याला आमच्याकडे मध्ये खिळं ओढणे. आता ही जर असा ओढीत होतो एका बाजूने, ती बाई जर खिळं ओढायला लागली ना, ती खीळ मोडली आणि तुम्हाला सांगतो शिळवाड जरी मोडली, जू जरी मोडलं, बाई काय हटत नाही बा, तिला अवघड काम राहतं. म्हणली कार्यक्रम मला करणारच म्हणले, आता मी मला काय सांगणार, सोडलं घर नंतर काय आहे तुमच्याकडे, म्हणली खोली एक राहून द्या तुम्हालाच, तो मस्त पैशावाला आहे. विजयनगरमध्येच तिथून एक अर्धा किलोमीटरवर एक खोली घेतली, निकाह केला. आता त्यांच्यात, आता ही हिंदू होती, ही झाली मुस्लिम, आता निकाह केला. आता ती तिला लाडाने बेगम बेगम म्हणायचा, तिला वाटत थोडं वेगळं घेतलं समजून, त्याला काय तवा. ती म्हणली काय चलतंय, म्हणजे चालून घेते म्हणली मी, त्याला काय तवा. ह्या पोरीनी ते मुस्लिम जो दुसावट्याचा नवरा होता, दुसावट्याचा म्हणजे पहिले त्याला सगळं माहिती होतं त्याला की बायको हे पोर आहे, त्याला सगळं सांगितलं होतं. आणि ते हे बी सांगितलं होतं की माझी बायको मला जवळ सुद्धा येऊन देत नाही, म्हणजे असं बोलून होतं सगळं. पण ही कसं झालं, ही हाडळीला नाही नवरा आणि खायसाला नाही बायको, जॉईंट बसला साकट्याला साकेट बसलं, आणि साकेट बसलं की तुमचं आमचं काय चलत नसतं तिथं, आणि कायद्याचं तर अजिबातच चलत नसतं. उलटा तर कायदा त्या बायाच्या बाजूनी आहे. कायदा काय म्हणतो, कर मुसलमानासंग लग्न, पण मी म्हणतो अजिबात करू नका कायद्याच्या विरोधात जाऊन का, त्याच्यामुळं लय मर्डर खून होत्या. तुम्हाला सांगतो, आपल्या आपल्या जातीत लग्न करा, मी हजार वेळा बोंबावलोय तरी या बायांच्या डोक्यात काय प्रकाश पडत नाही. मुसलमानांनी त्यांच्यात करावं, त्यांनी तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे ना, आमच्या तर आमच्यातच पाहिजे भाऊ, हा ते आमचं आमचं बघून घेऊ आम्ही काय ते. ही बाई बावळाट बोडायची, यांनी काय केलं, ते केलं बा त्या आलं बरोबर लग्न राहिले राहिले. आता कसं नव्याचं नऊ दिवस असतात, कधी एखादं सुख पाहिजे पाहिजे पाहिजे, त्याच्यासाठी हा रोज लिटरभर पेट्रोल जाळीत होता, वेगवेगळे पदार्थ त्या पोरांना खायला आणत होता, आणि त्या सुखासाठी. आणि ते सुख असं रोजच जर बेडवर मिळायला लागलं तर बघा माणसाचा म्हणजे मन आत्मा कसा असतो, ते जर रोज अवेलेबल व्हायला लागलं, सहज झोपी डुकली ह्या का खुशी होऊन ते दुसऱ्या खुशीवर झाल्यावर सहज जरी हातवर टाकला तरी सामान हाताला बायको हाताला यायला लागली. असा प्रकारे ह्या ती दिवस वाटून घेतलं, तिकडे 4 दिवस इकडे 4 दिवस, रियालिटी त्या बायकोकडे 4 दिवस इकडे 4 दिवस. आणि ते बायको काय करणार त्यांच्यात, कारण त्यांच्यात कसं असतं, तीनदा तलाक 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 म्हणलं की तिचं आयुष्यात वाटलंच, त्यांचा तलाक झाला तीनदा बापाकडे निघून, मग त्यामुळे ती बिचारी बसली. आणि इकडे ही पूजाबाई हिचं नागा म्हणजे उभाच कायम, नांगा म्हणजे कसं मेंदूतला किडा असतो एक, मेंदूत वळवळ करतो तो.
जे आहे त्याच्यात ती हे मानणार, तिच्या लय सुप्त गुप्त इच्छा होती आतल्या, त्या समाधानी मानणारी पोरगी नव्हती ती, बाई नव्हती पूजाबाई. त्या पूजाने त्या आलमला सांगितलं, लग्न झालं सगळं खरं झालं तुझ्या म्हणण्यानुसार, मी आता सगळं केलं, माझं ऐकलं तू, पण मला माझा आता प्रॉब्लेम असा आहे की मला तू जो आहेस तू मला एकट्याचंच पाहिजे, तू तिच्याकडे जायचं नाही. आईला म्हणलं हे काय तर आहे बा, तुझा किराणा भरतोय, तुला म्हणतोय काम करू नको, मी पैसा कमावतोय ना, तिकडं लग्न इकडं घर आहे इकडं घर आहे, पाहिजे भविष्यात तुला दागिनं बिगिनं करतो बा, मी आता थोडंच केल्यात, पण ही लय असं गोठाळा होईन असं काय करू नको. म्हणला ह्याच्यामुळे इंजिन सीज होतं म्हणला माझं. आता ते फिटर असल्यामुळे ते थोडं त्याच्या धंद्याच्या हिशोबाने बोलायचा. म्हणला इंजिन सीज म्हणजे काय भानगड आहे? तो म्हणला कसं असतं ते लय टेम्परेचर वाढतं मला, मग काटा पार तुटायला होतो, मी इंजिन ब्लॉकला पिष्ट पॅक होऊन जातो, मला ते काय जुळत नाही. तिचा काय तगादा म्हणजे चालू होता तो चालूच होता. म्हणला मला काय करावं आता, हे बघा ह्यो आलम जे आहे ना इतका हरामी गडी होता, स्वतःच्या स्वार्थाचं सगळं होता, भले त्यासाठी तो पैसा खर्च होता, पण <coughs> शरीर सुखासाठी पूजाचा वापर करायचा. आणि ती थोडंफार ती मुलं होती चार, त्या मुलांच्या त्याचा जीव गुंतला होता, त्याच्यासाठी पहिले मुलं, पहिला मुलगा होता त्याचा, मुलाचा त्याचा फार तो मुलगा त्याला फार आवडायचा, त्या जीव होता ते बी प्रपंच डबल प्रपंच करायचा. 4 आणि 3 7 रेडीमेड होती त्याकडं, हा त्याचं नाव लागलेली. हे सगळं चालू असताना आता हिथं अनैतिक संबंध आहेत का तुम्ही म्हणता नाहीत, कारण ते लग्न केलंय त्याने आता त्याच्या पद्धतीने. काय कुणास ठाऊक, मी म्हणतो नियतीलाच नसन हे झालं किंवा काहीतरी व्हायचं असन, पण हे आपलं हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्मातल्या मुलाशी लग्न करणं हे चुकीचं असल्यामुळं असं मी म्हणतो स्पष्टपणे, हे अनैतिक आहे. आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्माशी लग्न करणं अनैतिक आहे. त्याच्यामुळं नियतीने त्याची दखल घेतली गेली. म्हणले उचला कोणाला तरी उचला आता याच्यात, तिथून लगेच दूध सुटले. आता फक्त काय राहिले, निमित्त मात्र राहिले ह्या अनैतिकवाल्यांचं. काहीतरी निमित्त होतं, काहीतरी कारण फक्त मागं राहतं पोलीस स्टेशनला पंचनामा करण्यापुरतं आणि कोर्टाला केस घेण्यापुरतं, नाही तर एक जातो दुसरा तुरुंगात जाऊन द्या गाडी. यांचं काय झालं बघू आता. अचानक मोहम्मद आलमची जी पहिली बायको होती सना, तिचा 2 नंबरचा जो मुलगा होता तो 2 नंबरचा मुलाला कावीळ झाली. कावीळ झाली की ती मुलं त्याच्या फार जीवाची म्हणजे, अरे म्हणला कावीळ झाली अवघड काम आहे. त्याने ती मुलगा घेतलं आणि मसुरी इथलं मोठं हॉस्पिटल आहे शासकीय, तिथं ॲडमिट केलं. कावीळचं निदान झालं. अहो म्हणले लेट झाले तुम्ही, आम्ही प्रयत्न करतो, 10-15 दिवस ॲडमिट ठेवावं लागेल. म्हणलं मी आहे.
तो बायकोला सणाला मला, तू मुलांची काळजी घरी घे, मी ह्या मुलाला घेऊन हॉस्पिटलमध्ये हा बरा होऊन डिस्चार्ज मिळेपर्यंत आत राहतो, मग येतो घरी, तू काय काळजी करू नको. हाताखालची पोराला सांगितलं, पण गॅरेज तुम्ही सांभाळा. ते थांबलं. एक बापाची काळजी म्हणजे काय असते तुम्ही बाप असं माहिती आहे, त्यांनी चांगलं केलं, योग्य केलं. त्या मुलाचं रोजच्या रिपोर्ट, औषधोपचार चालू केले, सलाईन औषध सगळं चालू केलं. सकाळ दुपार संध्याकाळ हिचा फोन पूजाबाईचा, कुठे आहे? हे बघ म्हणला, माझ्या मुलाला कावीळ झाली, मी मसुरीच्या हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे काही येऊ शकत नाही. हिचा कुठे विश्वास आहे? नाही नाही नाही, तू खोटं बोलतोय मला, तुला आता मला माहिती आहे, तुला आता तुझीच गोड लागायला लागली, पहिली बायकोच गोड लागायली, मी नाही गोड लागत तुला, मन भरलं का तुझं असं असं. म्हणला बाई तुझ्या पाया पडतो, तसं काय नाही, मी तुला इथले फोटो पाठव हॉस्पिटलमधले, तू माझं डोकं खाऊ नको. ते बाया पळापळी असते, रिपोर्टचे टेस्ट नामकं तमकं. अक्षरशः म्हणला फरशीवर मी पेपर टाकून झोपतो हॉस्पिटलमध्ये, ज्यांनी राहिले त्यांना माहिती आहे, वजनं उतारतात फार, लय पळा लय हाल. आणि तो वास, तिची निगेटिव्हिटी, ते रुग्ण बिग्न मध्ये आधी जाणार, एखादं मेलेलं मड, लय बेकार काम. तर ते तू काय माझं डोकं खाऊ नको. हिचा सारखाच फोन पूजाबाईचा, आता का आज येणार आहे का उद्या ना? म्हणला डॉक्टरला विचारून सांगतो. 8-10 दिवस तिला टोललं, त्या पूजाबाईचा संयम सुटला. म्हणली ह्यो घरीच आहे आणि ह्यो असं करतोय, याच्याकडे बघते. आणि ती लग्नाची बायको होती, काय दिवशी लग्न झालं, ती काय भीती का कुणाला? तिथून आली, हिच्या घरी आली. बरं बघितली तर तो पण नाही, एक पोरगं नाही. आणि बायकोनी सेम तेच सांगितलं की मसुरीच्या हॉस्पिटल म्हणली पत्ता द्या. पत्ता घेतला, ती डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये मसुरीच्या बघितलं प्रत्यक्षात, थोडी गार पडली, आईला खरं आहे बरं का असं म्हणता येते. आता ह्यो मोहम्मद आलमच्या डोक्यात काय होतं, घरची इंडिका चालवायची, हा ती कार मेकॅनिक, घरची इंडिका चालवायची आणि क्रेटावर मध्ये आधी हात मारायचा. आता इंडिका म्हणलं ना, एसी जर चालू केला आणि डिझेल इंडिका, तिचा जीव निघून जातो पर अशी त्याची बायको होती घरची. मुळात क्रेटाकडे जायची गरजच नव्हती, तुम्हाला सांगतो. इंडिका होती ना, तिथं AC BC बंद करून थोडं डिझेल वाढवायचं, काय डोक्याला ताण करायचा. ते इंडिकाच्या नाव इंडिका बी पाहिजे आणि क्रेटा बी पाहिजे. क्रेटाचं कसं होतं, खतरनाक कार्यक्रम होता, ॲक्सिलेटर थोडा दाबला की ती दाबी ती गाडी शिटत मागं, ड्रायव्हरवाल्याला माहिती चांगला दाब बसतो असा, लय खतरनाक पिकअप. तशा प्रकारची ही बाई होती पूजाबाई. दवाखान्यात गेली, म्हणली मला तुझ्या संग महत्त्वाचं बोलायचे. 15-12 दिवस झाले होते विरह आता, तू चल इथून आता. मला ठीक आहे येतो मी. त्या डॉक्टरला मध्ये कंपाऊंडर सांगितलं, ते काय 50 दिल्या होते ते बी ऐकतात, त्यांना लय नाही चहा पाणी लागतं. त्यांना दिलं तू थांब थोडी लक्ष घे, मुलगा झोपलाय आता, आता रिकवर झाला बऱ्यापैकी, आम्हाला बहुतेक 4-5 दिवसात डिस्चार्ज मिळेल. आला खाली, <coughs> पार हँग झाला होता गडी तो आमलं आलम, कशाने या बाईच्या तारसाने. म्हणले आपण नदीकडे जाऊ निवांत ठिकाणी, आता गंगा नदी आहे तिथं, आणि त्या ठिकाणी गंगा नहारा हे लोकेशन आहे, मंदिर आहे साईडला, त्या ठिकाणी ते निर्जन ठिकाणी गेले. म्हणले मला फुल अँड फायनल तुला विचारायचं आहे, तू कसल्याही परिस्थितीत ही पोरं आणि ही पहिली बायको सोडून दे. पूजाबाईने सांगितलं. म्हणला मी तुला स्पष्ट सांगतो, मी एक वेळ पहिली बायको सोडून देईन, पण ती पोरं माझ्या अत्यंत जीवाची आहेत, काळजाचा तुकडा आहे. मी एक वेळ तुला सोडून देईन पण पोराला सोडून देणार नाही. मग तर हिची तळपायाची आग मस्तकालाच गेली. भया म्हणली मी पार एवढं नांगापुंगा कार्यक्रम करते ह्यासाठी, तुझ्यासाठी मी काय नाही केलं म्हणती, कसं कसं केलं, काय काय केलं, तू म्हणशील तसं केलं, तरी तुम्हाला असं करतो काय? सर्वस्व दिलं, आबरू घालवली. म्हणजे हिंदू असं मुसलमानाशी लग्न केलेलं नाही. ती बाचा बाची नवरा बायकोची सगळ्या डेंजर असतात तुम्हाला, ती कुणी ऐकून नाही आणि काय नाही. आणि ते आता बांधत्या उद्या नीट होत्या ना, असं बी असतं. इतका कचकटून भांडण झालं, त्या रागाच्या तडाख्यात त्या मोहम्मद आलमनी तिचा जे स्कार्फ होतो त्यांनी तिचा नरडा आवळला. बोललंच बंद. ही वाट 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 बाईचा जीव नरड्यातलं असतो बरं का, फार कानाचा आणि मेंदूचं बुसकाट पाडून टाकते बाई, फार लय बोलावं लागतं. ती त्यांनी इतकं जोरात आराडलं की यांनी हातपाय खुडून जीव सोडला बा. आता ती रागाट मेकॅनिकच एवढा इंजन खोलणार ती काय जॅक पाण्याने, त्याला काय अवघड आहे का ती? 18-20 शिवाय ती यांचं पानं नाही, 16-17 शिवाय. मग त्यात कार्यक्रम झाले होती गडबडलं, आता काय करावं? तिथंच दगड बघितला, तिच्या शरीराला बांधला तो दगड सकट तिचं बॉडी पाण्यात टाकून दिली. आता ते गंगेचं पात्र आहे, मगर सुसर सारखे भयंकर प्राणी सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. ती बॉडी टाकून दिली. तिथून सरळ आला, दवाखान्यात आला. तो दिवस दवाखान्यातच आला. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता मसुरीच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला. म्हणला माझी बायको, दुसरी बायको मिसिंग आहे हो साहेब, कालपासून फोन लागत नाही. हा मुद्दाम फोन करायचा प्रयत्न करायचा घरी बरं का, फोन लागत नाही, अमकं नाही तमकं नाही. मसुरी पोलीस स्टेशन त्याची तक्रार लिहून घेतली. ठीक आहे म्हणले, आम्ही फोटो द्या, आम्ही पाहतो. तो गेला निघून. तिसऱ्या दिवशी बघा वाचा कशी फुटते एखाद्या गुन्ह्याला. जरी सोडून दिली तर तिची बहीण होती, तिला काय तिला प्रेम वाटलं बहिणीविषयी, ती आली. आईन बहिणीपैकी ती बहीण होती ना, ती धाकटी, ती आली. म्हणली माझी बहीण मिसिंग आहे, तिचा ही येत नाही. म्हणली कुणासंग मिसिंग, कुठे गेली, काय भानगड आहे, नक्की कुठं राहत होती? म्हणली विजयनगरमध्ये राहत होती, मोहम्मद आलम सर्व तिने लग्न केलं होतं, 3 मुलं आहेत तिच्याबरोबर, तिची घरी, ती आता आमच्याकडे आणल्यात आम्ही, आणि ती बेपत्ता आहे बा. म्हणले सेम तक्रार आमच्याकडे काल आली या, मोहम्मद आलमनीच दिली या. म्हणली यात मोडद्याने वाटलं केलं असेल तिचं, याच्यावर माझा विश्वास नाही. मी पेपर वाचते, ह्याच्या वाचते, लय मुसलमानांनी त्या हिंदू मुलींना आमिष दाखवून तुकडं केल्यात. काहींनी काहींनी त्या प्रेमाच्या जाळ्यात ओढल्यात, काहींनी त्या अरब कंट्री ज्याला म्हणतात तिकडं नेऊन विकल्यात मुली, रॅकेट आहेत भयंकर. काहींनी अक्षरशः हिंदू मुलींना किंवा अशिक्षित मुलींना ट्रेनने आणून मुंबई पुण्यासारख्या कोठ्याने सुद्धा विकल्यात. हे रियालिटी आहे, जाणून घ्या. त्या इलाक्यात असणाऱ्या बऱ्याचशा मुली अशा विकल्या गेलेल्या आहेत फसून, फक्त प्रेमाच्या नावाखाली तिथून उचलायची आणि सगळ्या बाजूनी आमच्या धर्माला कुत्रा लावायचं काम चालू आहे, असा विषय. मग ती बोलली माझा विश्वास नाही, त्याला तुम्ही गोपशात घ्या बाबा. हां, आता ही सरळ सरळ तक्रारच आली म्हणल्यावर ती बी महिलेची, पोलिसांना त्यांनी लगेच सूत्र हलवली की घेतलं गोपच्यात ह्याला. असा प्रकारचा गोपच्यात घेतला. तुम्हाला सांगतो, गाडी तिथे, पाण्याची पेटी तिथंच, गॅरेज तिथंच, फक्त गाडी अशी क्रेन कसा आल्हाद गाडी उचलतो, खाली दरीत पडलेली रोडवर ठेवतो, तसा तिथून पोलिसांनी आल्हाद उचलला. 13 12 13 वापरून बघितला, काय जुळाना. 10 11ने तर दिवसा दादत द्यायना, पकडीचा तर विषयच नाही. जेव्हा त्याला 21 22 टाकलाय, रिंग ती बी, हा रिंग पाण्याला ताकद नाही राहते. 21 22चा टाकला की गडी लगेच बोलता झाला, गाडी स्टार्टच त्याची. हा आईला मला काम झालं वाटोळ, मला ही पोलीसच्या नादाला कधी लागू नाही. मला खरं सांगतो, मीच मारली. ती माझं लय डोकं खात होती, ती असं करत होती तसं करत होती, काही नाही. तिचा कार्यक्रम आता गेल्या वर्षीची घटना आहे, 302 कलमांतर्गत उचलला त्याला. आता प्रॉब्लेम असा झाला की ती जी मुलं आहेत 4 आणि 3 7, त्या बिचारीला सपोर्ट नाही, कशी कमावणार काय करणार, तिच्या पत्नीने ती जगती आणि ह्या 7 मुलांचा बाप गेला. आणि ही तर काय ते आहे नाही सारखं, हिने ते करायच नव्हतं पाहिजे. हा बरं, लई इच्छा आहे ना बाबा, मग ही आपल्या धर्मात हिंदूचं बघायचं कुठं, आमचं काय म्हणणं नाही, असा विषय आहे. पण ही एकाएकी अशी नरड घसार तर नसतं, ही जीवानीशी गेली कशामुळं, मुस्लिम मुलाशी लग्न केल्यामुळे गेली, असं माझं स्पष्ट मत आहे. हा, आपण ह्या गोष्टीच्या सक्त विरोधात आहे. आणि अशा प्रकारे एकीचा अंत झाला, कारण ते वरसा आदेश होता, त्याच्यामुळं ही घटनेतून एवढा बोध गेला की आपल्याच धर्मात लग्न करा आणि दुसऱ्या धर्माचे बी आपल्याला नको, अजिबात नको, आपल्याला नको, आपल्या आपल्याच बास लय झाल्या, लय येत आपण 97 कोटीच्या पुढे गेलोय. हा एक नंबर टॉपला आहेत आपण पॉप्युलेशनच्या बाबतीत. आपल्या लोकांची नको आणि लोकांनी आमची नजर ठेवायचं काम करायचं नाही, नाही तर काय होतं मग जय श्रीराम होतो, असा विषय असतो. रामकृष्ण हरी माऊली.